Smart Ahmednagar News.
Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नागपूर येथून भीमा कोरेगावपर्यंत पायी पेटती मशाल घेऊन 14 ते 15 तरुण भीमसैनिक आपल्या पूर्वजांच्या शौर्याचे प्रतीक असलेल्या विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी निघाले. त्यांचं आज अकोला जिल्ह्यात अशोक वाटिका अकोला येथे आगमन झालं. त्यांना आम्ही भेट देऊन या भीमसैनिकांना जाण्यासाठी आमच्याकडून थोडीशी आर्थिक मदत करून या भीमसैनिकांच्या धाडसी कार्याला, त्यांच्या प्रवासाला आम्ही शुभेच्छा दिल्या व अनेक तरुण पिढीने या भीमसैनिकांचा आदर्श घेतलाच पाहिजे, आंबेडकर चळवळ गतिमान केली पाहिजे, यासाठी या तरुण पिढीने भीमसैनिकांना सहकार्य केले पाहिजे. ज्या 500 शूरवीर महार सैनिकांनी आपल्या गळ्याचे गाडगे आणि कमरेचा झाडू काढला, त्या 500 शूरवीरांच्या बलिदानाचं आत्मचिंतन आपण भीमसैनिकांनी रोज आठवण करून यावर विचार केला पाहिजे. आत्मसन्मानासाठी ते 500 शूरवीर एकूण या माजलेल्या व्यवस्थेशी कसे लढले, या महाशूरवीराची आपण अवलाद आहोत याचं भान आजच्या भीमसैनिकांना असलेच पाहिजे. या शूरवीरांपासून आपला आपण निर्माण झालेला संघर्ष पुन्हा या महाराष्ट्रात निर्माण केला पाहिजे हे आवाहन करतो. आणि या तरुण पिढीने जो पुढाकार घेतला त्या तरुण पिढीला मी क्रांतिकारी जय भीम करतो. प्रत्येक भीमसैनिकांनी या तरुण पिढीला सहकार्य केले पाहिजे असे आवाहन करतो. जय भीम. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट. 500 महार शूरवीर सैनिक अमर रहे.
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज युनिक क्लब अकोला यांच्या वतीनं भीम सैनिक हे पेटती मशाल घेऊन, ज्यांनी आमच्या गळ्याचं गाळगं आणि कमरीचा झाडू गाळणाऱ्या सिद्धनाथ महार आणि त्या 500 शूरवीरांना मानववंदना देण्यासाठी हे युवा पिढी, हे क्रांतिकारक भीमसैनिक दीक्षाभूमी येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून त्या भीमा गोरेगावच्या विजयस्तंभाला, शौर्याच्या स्तंभाला मानववंदना देण्यासाठी हे सर्व युवा पिढी, हे तरुण पिढी, सिद्धनाथ महाराची हे अवल्यात त्या 500 शूरवीरांना 1 जानेवारीला मानववंदना देण्यासाठी हे पेटी मशाल घेऊन नागपूर येथून निघाले. त्यांचं आज अकोला जिल्ह्यात आगमन झाले. त्यांना मी अकोला जिल्ह्याच्या वतीनं क्रांतिकारी जयभीम करतो. आणि या सिद्धनाथ महाराजच्या या अवलादांनी आज या दाखवून दिलं जातीवाद्यांना की सिद्धनाथ महाराजची हे अवलाद आजही जिवंत आहे. हे पेटी मशाल या महाराष्ट्रात पुन्हा जिवंत करण्याचं काम या भीमसैनिकांनी केलं. आम्ही महाराष्ट्रातील तरुण पिढीला आवाहन करतो की गाव तिथं पेटी मशाल तयार करा आणि या महाराष्ट्राला आता आग लावायचं काम करा.
हे आवाहन करतो. आणि या भीमसैनिकाला महाराष्ट्रातील प्रत्येक भीमसैनिकांनी सहकार्य केलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी ते मुक्काम करतील त्या त्या ठिकाणी या भीमसैनिकाला युनिक क्लब या ग्रुपला भेट दिली पाहिजे, हे अकोला जिल्ह्याच्या वतीनं आवाहन करतो. आणि हा सिद्धनाथ महाराजचा लढा पुन्हा मजबूत केला पाहिजे हेच विनंती करतो. तरुण पिढीला माझी विनंती आहे की आंबेडकर चळवळ आज जिवंत ठेवायचं काम हे आपल्या तरुण पिढीवर आहे. निळ्या झेंड्याची अस्मिता आणि जयभीम नारा बुलंद करा हे आवाहन करतो. आणि प्रत्येकांनी या तरुण पिढीला सहकार्य केलं पाहिजे. सिद्धनाथ महाराजची अवल्यात आजही जिवंत आहे. तो 500 शूरवीरांच्या शौर्याचं प्रतीक असलेला विजयस्तंभ आमच्या पूर्वजांच्या शौर्याचं प्रतीक आहे. त्याला वंदन करण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणांनी त्या ठिकाणी आलं पाहिजे हे आवाहन करतो. आणि आज अकोला जिल्ह्यात त्यांचं आगमन झालं त्याबद्दल त्यांच्या क्रांतिकार्याला कामाला मी मानाचा जयभीम करतो. आणि अकोल्यात त्यांचं हार्दिक हार्दिक प्रत्येकांनी स्वागत केलं. असंच काम प्रत्येक तरुण पिढीनं केलं पाहिजे. आंबेडकर चळवळ पुन्हा जिवंत ठेवली पाहिजे हे आवाहन करतो. जय भीम.